आपण जे हे मंदिर पाहत आहोत हे मंदिर कर्नाटकमधील विजापूर जिल्ह्यातील इंडी तालुक्यातील बरडोल या गावामधील हे प्राचीन असे असणारे साधू संतांच्या सानिध्यात चालत आलेला हा मठ आपण पाहत आहोत. या ठिकाणी आता गादीवर भास्करानंद स्वामी विराजमान आहेत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी प्राचीन अशा असणारे मंदिरे आणि होऊन गेलेल्या साधू संतांच्या समाध्या यांचे दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी आपण प्रत्येक समाधीचे दर्शन घेणार आहोत. अनेक साधू संतांचा वारसा लाभलेले असे हे बरडोल गाव. या बरडोल गावामधील आपण हा मठ पाहत आहोत. या ठिकाणी पाठीमागे बसण्यासाठी असणारी आसनं आहेत, तेही आपण आता पाहतोय. मुरझावदेश्वर आणि सिद्धलिंग स्वामी यांचं आसन असणारे हे आपण पाहतोय. या ठिकाणी आपण विश्वकर्मा मूर्तीचे दर्शन घेत आहोत. या ठिकाणी मौनेश्वर जगद्गुरू होऊन गेलेले महान असे संत यांच्या समाधीला आपण खाली बुहिरामध्ये उतरून खाली चाललेलो आहोत. या ठिकाणी बुहिरामध्ये त्यांचे समाधी मंदिर आहे. या ठिकाणी आपण दर्शन घेऊया. श्री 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 जगद्गुरू मौनेश्वर महास्वामीजी यांचे आपण दर्शन घेऊन या ठिकाणी आपण ह्या बुहिरातून बाहेर निघत आहोत. हा मंदिरासमोरील परिसर आहे. या ठिकाणी भास्करानंद स्वामी बसलेले आहेत. त्यांची अध्यात्माविषयी चर्चा आपण याच्या पाठीमागील व्हिडिओमध्ये केलेली आहे.